नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बदलापूर नगरीत आता छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य असं स्मारक उभारण्यात येत आहे. बदलापूर पश्चिम बसस्टॉप येथे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं सुशोभीकरण सध्या या ठिकाणी सुरू आहे. आपण बघू शकता, राजेंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून या स्मारकाचं सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी सध्या सुरू आहे. बदलापूर पश्चिम बसस्टॉप परिसरात परवा 6 जून रोजी या ठिकाणी या स्मारकाचं लोकार्पण होणार आहे. राज्याभिषेक सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. विविध कार्यक्रमाचं आयोजन या निमित्त या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. राजेंद्र चव्हाण आयोजक आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. कशा प्रकारे पुढचे पुढचे कार्यक्रम असणार आहेत, अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर, कशा प्रकारे पुढचे कार्यक्रम असणार आहेत?
नमस्कार. प्रथम आपण लोकपाल पत्रकार म्हणजे तुम्ही आलेला आहात तर तुमचं मी स्वागत करतोय मंडळातर्फे. 6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा असतो दरवर्षी. ह्या वर्षी आपण बदलापूरमध्ये आपल्या स्मारकाच्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं बदलापूर लेवलला, बदलापूर म्हणजे पंचक्रोशीच्या लेवलला आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करत आहोत. तर आपल्यामार्फत मी प्रथम सर्वांना राज्याभिषेकाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना बदलापूरकरांना राज्याभिषेकासाठी आम्ही आमंत्रित करतो. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की त्या दिवशी राज्याभिषेक महाराजांचा राज्याभिषेक होणार आहे. त्याबरोबर महाराजांचं पवाडे इथे सादरीकरण होणार आहे. त्याचबरोबर स्थानिक कलाकारांचे म्हणजे शिवर चरित्रावरती त्यांचे ॲक्टिव्हिटीज दिवशी होणार आहे मोठ्या प्रमाणात. तसंच म्हणजे शस्त्रविद्या, तलवार चालवणं वगैरे असेच कार्यक्रम, लेझिम पथक, तसंच पारंपरिक ढोल ताशे अशा गजरात इथेशी कार्यक्रम होणार आहेत. इथे बहुतेक महिला वर्ग आणि आपले मराठी माणसं इथे संपूर्ण लोक इथे सामील होणार आहेत आणि ह्या उत्सवाला मोठं स्वरूप येणार आहे. त्यासाठी आम्ही मंडळांनी तयारी ती केलेली आहे. तर इथेशी फार मोठ्या प्रमाणात लोकांची सोय करण्यासाठी इथे आरोग्यसेवासुद्धा आम्ही ॲज अ डॉक्टरांची टीमसुद्धा चेकअपसाठी एमर्जन्सी ठेवलेली आहे. इथे परत रुग्णवाहिकासुद्धा असणार आहेत. त्याबरोबर 4 ते 5 वाजल्यापासून दिवसभर कार्यक्रम तसेच, पण 4पासून जे मोठे कार्यक्रम चालू होणार आहेत त्या कार्यक्रमाची रूपरेषा असताना इथे स्थानिक व्हॅलेंटर बदलापूरमधून भरपूर येऊन शिवसेवक इथे आपली सेवा देणार आहेत. त्याचबरोबर काही मंडळाचे लोक, म्हणजे आमचे मंडळ आहेत, बाकीचे मंडळ इथे जॉईंट झालेले आहेत बदलापूरमध्ये. त्यांनी असं कन्सेप्ट ठेवला की संध्याकाळच्या वेळेस आपण झुणका भाकर ही येणाऱ्या पाहुण्यांसाठी शिवप्रसाद म्हणून देऊया आणि तिथे मिठाई वाटप म्हणून लाडूचं वाटपसुद्धा इथेशी सगळ्यांना होणार आहे. आणि ह्याच प्रसंगात आमचे राजे भोसले कुटुंबातले वंशज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज इथेशी आपल्या उपस्थित राजे राहणार आहेत आणि मालोजी राजे उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या देखरेखीच्या दृष्टिकोनातून इथे ते स्वतः स्मारक बघण्यासाठी इथे येणार आहेत आणि या स्मारकासाठी ते स्वतःहून त्यांनी आम्हाला त्यांनी न्यूज रूपी त्यांना माहिती पडल्यानंतर महाराज स्वतः इथेशी कार्यक्रमाला हजर होत आहेत. ही आमच्याकडनं आणि बदलापूरसाठी एक पर्वणीच म्हणायला लागेल, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आज बदलापूर पावन नगरीमध्ये, पुण्यनगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शामध्ये झालेल्या पावन ह्याच्यामध्ये त्यांचे वंशज आज पुन्हा येत आहेत. ही नक्कीच आमच्या डोळ्यादेखत म्हणजे आज विश्वास तसं बसत नसताना सुद्धा आज खरोखर महाराज आमच्याकडे त्यांच्या कुटुंबातली व्यक्ती, त्यांचे वारस इथे येत आहेत. ही अभिमानाची गोष्ट आहे आणि तसेच अभिमान गांधीनगरमध्ये नसून सर बदलापूरसाठी अभिमानाची गोष्ट आहे. तर मी हा सोहळा म्हणजे दिव्य भव्य सोहळा व आपण साजरा करणार आहोत, आपण बदलापूरमार्फत साजरा करणार आहोत. तर नक्कीच मी सगळ्या बदलापूरवासियांना सांगेन की ढोल ढोल ताशा पथकं तसेच इथे भरपूर जण आपली मिरवणूकसुद्धा घेऊन येणार आहेत आणि महाराजांना वंदन देण्यासाठी जयघोषात दिवशी मोठं साजरा होणार आहे. तसंच लोकांना आम्ही पण हे केलं की पारंपरिक वेशभूषेमध्ये या, त्यासाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी येणार आहे. यथोक्त आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत, महिलांचा, तरुणांचा, सगळ्यांचा सत्कार करणार आहोत. आणि असाच पाऊस त्यावेळेस पण असणार आहे. आता ह्या पावसाची पण त्या राज्याभिषेकाच्या सोहळ्यामध्ये चार चांद आपण लावूया. सगळेजण ह्या ठिकाणी म्हणजे फटाक्याची आतिषबाजी असणार आहे, दिवे वगैरे आणि लाईटचं रोषणाई असणार आहे. तर महाराजांचे स्फूर्तिगीतं इथे असणार आहेत. या स्फूर्तिगीताचा आणि ध्वज घेऊन आपण इथे सारेजण इथे येऊन आपण जल्लोषात साजरा करूया, नाचूया, बागडूया आणि असा हा सोहळा आपण द्विगुणित करूया. आणि हा द्विगुणित होत होत असताना आपण सुद्धा ह्या सोहळ्याचे एक साक्षीदार होऊया आणि आपण सुद्धा येतील, आपलं चॅनलसुद्धा इथे येतील आणि लाईव्ह प्रक्षेपण करतील आणि शिस्तबद्धतीचा कार्यक्रम इथे आपण अपेक्षित आहे. आणि भारतीय महाराष्ट्राच्या संस्कृतीला अभ्यासून आहे, कारण राजे मालोजी राजे आणि त्यांचा मालोजी राजांचा इतिहासच असा आहे की जी प्रतिमा जी आज म्हणतोय की प्रत्येक एक ब्रँड असतो, तो त्यांच्या सत्यमेव जयते हा त्यांचा ब्रँड आहे आणि तो सत्यमेव जयते ब्रँड आज भारताने त्यांच्याकडनं स्वीकारलेला आहे. म्हणजे आपल्या संविधानामध्ये सत्यमेव जयते ही जी प्रतीक आहे ती राजांची प्रतीक आहे आणि राजांनी कुठलाही शुल्क न देता ह्या आपल्या भारताला दिलेला एक सत्यमेव जयतेचा एक तो लोगो आहे आणि ते राजे आपल्याकडे येत आहेत. आणि महाराष्ट्रात म्हटलं आणि इतर देशात पण म्हटलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा म्हणजे आपल्या महाराजांचा फार अभिमान आहे आणि तोच अभिमान आज आपण ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला इथं देऊया. आणि छोटाखानी मी बोलेल तुम्हाला रोकडे सर की आपण बघतोय ऋषिकेश की इथे जी कला आपण दाखवलेली आहे सविस्तर सांगण्यासाठी नाही, पण प्रत्यक्ष लोकांनी ते येऊन बघावी.
हा जो दगड आहे किंवा कातळ आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीला लागलेला आहे. म्हणजे त्याच रूपातील आपण त्या त्या समक कातळ घेतलेलं आहे आणि त्याच्यावर कोरीव काम इथेशी लोक करतायत. ह्याची कोरीव कामाची जवळजवळ वर्षभर पूर्वीपासून कारखान्यात त्याची निर्मिती होत आहे आणि त्याचप्रमाणे इथेशी हा कातळ झालेला आहे.
परवा 6 जून रोजी हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांनी या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामॅन संकेत वाडेकरसह ऋषिकेश मोठे, Lokpalak न्यूज, बदलापूर.